नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. गिरणी कामगारांसाठी कल्याण ग्रामीण भागातील उत्तरशिव हेदुटणे येथे घराची निर्मिती करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या संदर्भात जमिनीच्या मोजणीच्या हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. मात्र या सुरू असलेल्या प्रकाराला मनसे आमदार राजू पाटील यांनी स्थानिक भूमिपुत्रांनी विरोध केला आहे. गुरचरण जागेत गावकऱ्यांना रुग्णालय, क्रीडा सर्कल, गार्डन उभारण्याची मागणी केली. तसेच एकाच विभागात शासनाकडून नवनवीन प्रकल्प टाकण्याचा सपाटा सुरू झाल्याने मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे नाराजगी व्यक्त केली आहे. कल्याण ग्रामीण भागातील हेदुटणे उत्तरशीव येथील म्हाडाच्या माध्यमातून घराची निर्मिती करण्याचा प्रयत्न शासनाने केला आहे. मात्र गुरचरण गावकऱ्यांनी अतिक्रमण न करता राखून ठेवलेली जमीन आता शासनाच्या नजरेत आली आहे. नुकत्याच या संदर्भात तहसीलदारांना आदेश मिळाल्यानंतर तातडीने तहसीलदारांनी पोलीस फौज फाटा घेऊन गावामध्ये जमिनीच्या मोजणीच्या कामाला सुरुवात करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र कायदा व सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी मनसे आमदार राजू पाटील यांनी दूरध्वनीद्वारे ग्रामस्थ व तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला होता. जमीन मोजण्यासाठी गेलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबतच्या संवादाचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्या होत्या. त्यामुळे तातडीने मनसे आमदार राजू पाटील यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेण्याचे आश्वासन भूमिपुत्रांना देऊन संयम बाळगण्याची विनंती केली होती. यानंतर मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून एकच विभागात सर्व प्रकल्प टाकण्यात येत असल्याने नाराजगी व्यक्त केली आहे. या याआधी देखील कल्याण तालुक्यातील खोणी, शिरढोण व ठाणे तालुक्यातील भंडाले गोठेघर म्हाडाचे प्रकल्प सुरू आहेत. तसेच M M R D A व खाजगी विकासाकडून प्रकल्प सुरू आहेत. त्यांनाच पाणी, रस्ते, आरोग्य सेवा, गार्डन, खेळाचे मैदाने आरक्षित नाहीत. अशा वेळी एकच परिसरात शासनाने नवनवीन प्रकल्प टाकत असल्याने आमदार पाटील यांनी नाराजगी व्यक्त केली आहे. कल्याण ग्रामीण भागात लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत चालली आहे. अशा वेळी शासकीय व जागा आणि स्थानिकांसाठी रुग्णालय, खेळाची मैदाने यांसाठी आरक्षित करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात मनसे आमदार राजू पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. असे असतानाही गृह सर्कल प्रकल्पासाठी जागा देण्यात पथक सोयी सुविधांचा विचार करणे आवश्यक होते. मात्र कोणत्याही प्रकल्पाचा विचार न करता सर्रास आरक्षण टाकण्याचा सुरू असल्याने या कारभारावर मनसे आमदार पाट राजू पाटील यांनी पत्रांद्वारे मुख्यमंत्र्यांसह गृहनिर्माण मंत्री, जिल्हाधिकारी, म्हाडाचे लक्ष वेधले आहे. त्यामुळे आता सरकारच्या पुढील भूमी त्यामुळे आता सरकारच्या पुढील भूमिकेकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आमचा गिरणी कामगारांना घरांना कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, तर ज्या ठिकाणी गिरणी होत्या त्या ठिकाणी गिरणी कामगारांना घर मिळावे अशी इच्छा त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली आहे. त्यामुळे आता सरकार या प्रश्नी काय निर्णय घेत आहे हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे.
हॅलो. हा दादा.
इथे मोजणीसाठी आलेले आहेत. इथं आता ग्रामस्थ आमचे जमलेले आहेत, जवळजवळ चार पाचशे लोक जमलेले आहेत. नाईब तहसीलदार साहेब आलेले आहेत, त्यांना आमची स्पष्ट भूमिका सांगितली की जे गिरणी कामगारांसाठी इथे तुम्ही देता घर, त्या गिरणी कामगारांचा आमच्या गावाशी काय संबंध आहे? आम्हाला जिथे सार्वजनिक उपयोगासाठी आम्ही जागा ठेवलेली आहे आणि जर घरच बांधून द्यायचे असतील तर आम्हालाच द्या ना इथे ग्रामस्थांना. एक एक घरात आमची चार चार कुटुंब कोंबून ठेवल्यात आम्ही, गावठाण विस्तार झालेला नाही, आम्हालाच घर बांधायला जागा नाही. हा थांबवलेला ना तुमच्याशी आम्ही सांगितलं. एक मिनिट, यांच्याशी यांच्या दोन वेळा थांबवलेलं, एकदा इथे जागेवर आले आणि एकदा तुम्ही साहेबांशी बोलून थांबवलेलं. आता जरा यांच्याशी बोला ना.
आमदार साहेब.
आमदार साहेब आहे का?
हां सर. हां सर.
स्पीकर ऑनच ठेवा ना, काय बोलतात ते समजेल ना आम्हाला.
आम्हाला समजेल ना. हो.
स्पीकर ऑनच ठेवा.
हां सर.
लोकांनी ऑब्जेक्शन घेऊन पण तुम्ही हे करताय, परत परत सर्वे लावताय.
हो सर, कसं आजचं नोटिफिकेशन नोटीस होतं सर्वे करायची.
नाही नाही, लोकांचा विरोध आहे. मी कलेक्टर साहेबांशी बोलेन.
हां हां बरं बरं.
लोक मुंबईतली सगळी मराठी माणसं इकडे आणायची, इथे पाणी बिणी कुठलं देणार तुम्ही?
हो सर. चालेल मी साहेबांशी बोलून घेतो.
काय व्यवस्था नाही. मी कलेक्टर साहेबांशी बोलतो, तुम्ही सध्या थांबवा.
हो सर.
मी उद्या साहेब कलेक्टर साहेबांना उद्या स्वतः जाऊन भेटतो मी.
ओके. हो सर.
नंतर आम्ही सगळे इथले लोकप्रतिनिधी बसून निर्णय घेऊ काय घ्यायचा तो गाववाल्यांना घेऊन.
हो सर.
हा, तुम्ही प्लीज जरा तो सर्वे थांबवा, उगीच ते हे नको.
बरं. चालेल.
हा.
हो सर.
हॅलो सचिन, हा मग काय होतं सांग मला.
हा हो हो चालेल. तिकडेच कलेक्टर साहेबांशी, खासदार साहेबांशी पण काही इथले दोन तीन जण त्यांच्याशी बोलून हा
त्यांनाही घेऊन बसू, खासदार साहेबांना घेऊन बसू आपण एकत्र.
लवकरात लवकर बैठक तिकडेच बैठकीचं आयोजन करा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.